राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 21 एप्रिल 2025, वार सोमवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आलेत, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. अनेक दिवसांपासून शेतकरी पीक विमा वाटपाची प्रतीक्षा करत आहे. हे वाटप देखील या आठवड्यात बऱ्याच ठिकाणी सुरू होणार आहे. यासह राज्यात यंदा मान्सून कसा राहणार याचा अंदाज ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुडे यांच्याकडून देण्यात आलेला आहे. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. राज्यात उन्हाच्या चटक्यानं होरपळ वाढल्यानं अंगाची लाही लाही होतीये. आज दिनांक 21 एप्रिल रोजी विदर्भातील नागपूर आणि अकोला इथं उष्ण लाटेचा तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी उष्ण व दमट हवामानाचा अंदाज असल्यानं दक्षतेचा इशारा अर्थात येलो अलर्ट कायम ठेवण्यात आलेला आहे. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाशासह उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मध्य प्रदेशापासून विदर्भ, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू ते मनारच्या आखातापर्यंत दक्षिण उत्तर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. उन्हाचा चटका आणि उकाडा वाढला असून तुरळक ठिकाणी अंशतः ढगाळ हवामान अनुभवायला मिळतंय. रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये नागपूर पाठोपाठ अकोला, चंद्रपूर आणि वर्धा इथं 44 अंश सेल्सिअस, अमरावती, परभणी, यवतमाळ, धुळे आणि मालेगाव इथं 43 अंश तापमान नोंदलं गेलंय. जळगाव, सोलापूर, गडचिरोली आणि जेऊर इथं 42 अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. आज दिनांक 21 एप्रिल रोजी विदर्भातील नागपूर आणि अकोला इथं उष्ण लाट येण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्ण व दमट हवामानाचा अंदाज असल्यानं दक्षतेचा इशारा अर्थात येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर तुरळक ठिकाणी विजांसह पावसाला पोषक हवामान आहे. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाश, उष्ण हवामानाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. उन्हाचा चटका राज्यात अक्षरशः भाजून निघत आहे. रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये देशातील सर्वात उष्ण 10 शहरांमध्ये महाराष्ट्रातील विशेषतः विदर्भातील 6 शहरांचा समावेश आहे. नागपूर इथं देशातील उच्चांकी 44.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर अकोला, अमरावती, चंद्रपूर, वर्धा, ब्रह्मपुरी ही शहरं उष्ण ठरली आहेत. राजस्थानातील कोटा, मध्य प्रदेशातील शिवपुरी, सिंधी, तेलंगणातील आदिलाबाद या पहिल्या 10 उष्ण शहरात समावेश होता. त्यानंतर बातमी पाहूया सोयाबीन बाजार संदर्भातील. सध्या सोयाबीनच्या बाजारभावात मागील 2 ते 3 आठवड्यात प्रति क्विंटल 100 ते 200 रुपयांची सुधारणा झाली असली तरी चालू आठवड्यात हे काही दर स्थिरावलेले दिसून आले आहेत. दुसरीकडे बाजारात सोयाबीनची आवक कमी झाली आहे आणि सरकारनं खरेदी केलेल्या सोयाबीनची विक्री सुद्धा थांबवलेली आहे. त्यामुळे अनेक शेतकरी दरवाढीच्या प्रतीक्षेत आहेत. सध्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला प्रति क्विंटल 4200 ते 4400 रुपये दरम्यान दर मिळत आहे.
तर प्रक्रिया प्लांटमध्ये 4550 ते 4700 रुपयांपासून दर दिसून येत आहे. हंगामाला 6 महिने उलटले असल्यानं शेतकऱ्यांकडील साठा कमी झालाय. सरकारनं यंदा जवळपास 20 लाख टन सोयाबीन खरेदी केलं होतं. त्यातील फक्त काही प्लॉट विकण्यात आले. त्यामुळे अजूनही सरकारकडे 19 लाख टनांपेक्षा जास्त सोयाबीन साठा आहे. यामुळे सरकारची आगामी विक्री कधी होणार आणि त्याचा बाजारावर काय परिणाम होणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. सध्या सोयापेंटचे भाव कमी असल्यामुळे त्याचा थेट परिणाम सोयाबीनच्या बाजारभावावर होतोय. सोयापेंटच्या किमती सध्या देशभरात 28,000 ते 29,000 रुपये प्रति टन दरम्यान आहेत. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा गाळप आणि उत्पादन वाढलंय, त्यामुळे निर्यातीवरही परिणाम झालाय. ऑक्टोबर ते मार्च या कालावधीत गेल्या वर्षी 13 लाख टन निर्यात झाली होती, तर यंदा ती 11 लाख टनावर आली आहे. एकूण उत्पादन अंदाजे 126 लाख टन असून त्यापैकी 72 लाख टन सोयाबीनची बाजारात आतापर्यंत आवक झाली आहे. त्यामुळे अजून 50 लाख टन सोयाबीन येण्याची शक्यता आहे. तरीही दर फारसे चढलेले नाहीत, कारण सरकारकडील साठ्याचा बाजारावर दबाव कायम आहे. आता पुढील काळात सोयाबीनच्या दरात मोठी तेजी येईल का, यावर अभ्यासकांचं म्हणणं आहे की सरकारची विक्री उशिरा झाली आणि पेरणीच्या वेळीच अंदाज घेतला गेला तर कदाचित दरात सुधारणा होऊ शकते, परंतु फार मोठी तेजी येण्याची शक्यता नाही. सध्या दर 4400 ते 4200 रुपये असून ते पुढे 4600 ते 4700 रुपयेपर्यंत होऊ शकतात. प्लॉटचे दरही जास्तीत जास्त 4900 ते 5000 रुपयापर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे सरकारची विक्री, खरीप पेरणीतील घडामोडी आणि निर्यातीची स्थिती या तिन्ही घटकांवर पुढील बाजारभाव अवलंबून राहतील. शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी या सगळ्या घडामोडींवर बारकाईनं लक्ष ठेवणं आवश्यक आहे. दरम्यान मागील 2 ते 3 वर्षापासून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळत नसल्यामुळं त्यांना मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागतोय. उत्पादन खर्च वाढत असताना बाजारभाव स्थिर किंवा कमी राहिल्यानं शेतकऱ्याचं उत्पन्न घटलं आहे. त्यामुळे अनेक शेतकरी सोयाबीनच्या दरवाढीची प्रतीक्षा करत आहेत आणि त्यांच्या मनात हा प्रश्न आहे, सोयाबीनचे दर वाढतील का? तुम्हाला काय वाटतं, पुढील काळात सोयाबीनचे दर वाढतील का? शेतकऱ्यांना त्यांच्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळेल का? तुमचे मत आणि प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, कारण तुमचा आवाज महत्त्वाचा आहे. यानंतर 2025 मान्सून संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. 2025 सालचा मान्सून महाराष्ट्रासाठी अत्यंत सकारात्मक ठरेल असा अंदाज माजी हवामान विभागाचे वरिष्ठ अधिकारी माणिकराव खुळे यांनी व्यक्त केलाय. पहा, त्यांच्या म्हणण्यानुसार यंदा महाराष्ट्रात पावसाच्या सरासरीपेक्षा अधिक 105% किंवा त्याहून जास्त होण्याची 55% शक्यता आहे. विशेषतः मराठवाडा विभागात ही शक्यता तब्बल 65% इतकी आहे. त्यामुळे या भागात मान्सूनच्या चारही महिन्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण, तळकोकण तसेच सोलापूर, सांगली, कोल्हापूर, दक्षिण सातारा, सिंधुदुर्ग यांसारख्या जिल्ह्यातही चांगल्या पावसाची शक्यता असल्याचं त्यांनी सांगितलंय. जळगावसारखे उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे सुद्धा या वाढीव पावसाच्या परिणामापासून वंचित राहणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलंय. एकंदर सांगायचं झालं तर यंदा संपूर्ण महाराष्ट्रात चांगल्या पावसाची शक्यता असल्याचं माणिकराव खुळे यांच्याकडून सांगण्यात आलंय. यानंतर बातमी पाहूया पीक विमा वाटपासंदर्भातील. गेल्या खरीप हंगामात अतिवृष्टी व इतर नैसर्गिक आपत्तींमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असली तरी मिळालेली रक्कम अत्यंत तुटपुंजी असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. फक्त 25% नुकसान भरपाईच्या निकषानुसार अनेकांच्या खात्यात फक्त 200 ते 350 रुपये जमा झालेत. काही शेतकऱ्यांना तर याहीपेक्षा कमी रक्कम मिळाल्यानं ते सरकार व विमा कंपन्यांविरोधात रोष व्यक्त करतात. अकोला जिल्ह्यातील सुमारे 2,75,000 शेतकरी सभासदांना एकूण 78 कोटींचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. मागील खरीप हंगामात ऑगस्ट सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीनं मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालं होतं. अनेक शेतकऱ्यांनी वेळेत तक्रारी नोंदवल्या, पंचनामाही करण्यात आला, अहवाल पाठवण्यात आले, परंतु प्रत्यक्षात मिळालेला विमा अत्यंत कमी आहे. तळेगाव बाजार तालुका तेल्हारा येथील शेतकरी गोदावरी चोपडे यांच्या खात्यात फक्त 231 रुपये 42 पैसे, तर मधुकर कुकडे पाथर्डी अकोला यांना एकरी 319 रुपये विमा मदत मिळाल्यानं त्यांनी उद्विग्नतेचा सूर व्यक्त केला आहे. मी 98 आर क्षेत्रावर उडीदची लागवड केली होती. अति पावसामुळे पूर्ण नुकसान झालं. आता या 319 रुपयांचं काय करायचं असा संतप्त सवाल त्यांनी केला आहे. शेतकऱ्यांच्या मते जेव्हा नुकसान मोठं होतं तेव्हा 25% आधार लावणं अन्यायकारक आहे. सरकार आणि पीक विमा कंपन्यांनी आधारभूत मूल्यांवर आधारित आणि वास्तवदर्शी भरपाईचा निकष लावावा अशी मागणी शेतकरी संघाकडून जोर धरू लागली आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की शेतकऱ्यांना मिळणारी पीक विमा रक्कम अपुरी आणि अन्यायकारक आहे किंवा तुमच्याही खात्यात फक्त काहीशे रुपये जमा झाले असतील तर तुमचं मत, अनुभव आणि प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करा, कारण तुमचं मत महत्त्वाचं आहे. कापूस दर स्थिर, सोयाबीनच्या बाजारात दबाव कायम. सध्या देशातील बाजारात कापसाचे भाव टिकून आहेत आणि उद्योगांकडून चांगला उठाव मिळत असल्यानं कापसाला सरासरी 7,300 ते 7,700 प्रति क्विंटल दरम्यान भाव मिळतो आहे. दुसरीकडे सीसीआयनं कापसाची विक्री सुरू केली असून त्यांचे दर बाजारभावापेक्षा अधिक असल्यामुळं कापूस दरात सुधारणा टिकून आहे. सध्या बाजारातील कापूस आवक सुमारे 40,000 गाठी आहे, परंतु पुढील 2 आठवड्यात ही आवक आणखी कमी होण्याची शक्यता असल्याचं कापूस बाजारातील अभ्यासकांचं म्हणणं आहे. दरम्यान सोयाबीनच्या आवकात मागील 2 आठवड्यापासून घट दिसून आली आहे, तरीही दरावर दबाव कायम आहे. प्रक्रिया प्लांट्स गरजेनुसार मर्यादित करत आहेत, त्यामुळे बाजारात आवक कमी असूनही दर स्थिर राहताना दिसत आहेत. सध्या सोयाबीनला 4,200 ते 4,400 दरम्यान भाव मिळतोय, तर प्रक्रिया प्लांट्स 4,550 ते 4,650 दरम्यान येत आहे.
सोयाबीन दरात चढ उतार सुरूच राहतील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. यानंतर बातमी पाहूया. बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर पीक विमा वाटप हालचाली सुरू. खरीप 2024 मध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसानग्रस्त झालेला नांदेड जिल्हा आणि त्यातील शेतकरी तब्बल 7 महिने प्रतीक्षेत होते. अखेर या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. जिल्ह्यातील 93 महसूल मंडळांमध्ये अधिसूचना काढून 25% पीक विमा देण्यासाठी आदेश दिले गेले होते. मात्र सप्टेंबरपासून एप्रिलपर्यंत प्रत्यक्ष मदत वितरित करण्यात आली नव्हती. राज्यभरातील पीक विमा कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यानंतर नांदेडचा समावेश करून सुमारे 245 ते 250 कोटी रुपयांचा अग्रिम निधी वाटपासाठी निश्चित करण्यात आला आहे. 9,50,000हून अधिक शेतकरी या अग्रिम वाटपासाठी पात्र असून हे पैसे या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त तक्रारींच्या आधारावर सुद्धा शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात क्लेम दाखवले होते, ज्यासाठी आणखी 102 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. मात्र ही रक्कम अद्याप वितरित झालेली नाही. मात्र एका मुद्द्यानं चिंता निर्माण केली आहे. या वाटपासाठी निश्चित केलेली रक्कम खूपच कमी असल्याची चर्चा आहे. त्यामुळे काही महसूल मंडळांमध्ये आक्षेप नोंदवले जाण्याची शक्यता आहे. यावरून शेतकरी संघटनांनी आणि स्थानिक पातळीवर दबाव वाढण्याचे संकेत आहेत. याचबरोबर नांदेड हा हिंगोली, परभणी, यवतमाळ, जालना, संभाजीनगर, अकोला, लातूर, वर्धा आणि बुलढाणा या जिल्ह्यांपेक्षा सुद्धा अधिक नुकसानग्रस्त ठरला आहे. त्यामुळं यील्ड बेस्ड पीक विमा उत्पादन आधारित भरपाई मंजूर झाल्यास नांदेडमधील शेतकऱ्यांना अधिक लाभ मिळू शकतो. सध्या 250 कोटींचा अग्रिम निधी आणि 102 कोटीच्या वैयक्तिक दाव्यांची वाटप प्रक्रिया सुरू होण्याच्या तयारीत असून पुढील काही दिवसात ही रक्कम वितरणासाठी पाठवली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज या संदर्भातील बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.